श्री स्वामी समर्थ. वेदनेने तळमळणाऱ्या आपल्या बायकोला पाहून नारायणदास गलबलून गेला. एका सिद्ध अवतारी पुरुषाला आपण निंदाव्यंजक बोललो ह्याचे शासन बायकोला का ह्या विचाराने त्याच्या अश्रूंचा बांध फुटला. तो स्माई स्वामींचे स्मरण करत पुन्हा बोलू लागला, स्वामी, झालेल्या अश्रम्य अपराधाबद्दल मला शासन करा, परंतु माझ्या ह्या अश्राप बायकोची सुटका करा. नारायणदासाने दक्षिण दिशेकडे तोंड करून साष्टांग नमस्कार घातला. आपले दोन्ही हात पुढे पसरले. डोळे मिटले. इतक्यात त्याच्या हातांना स्वामींचे चरण लागले. स्वामी यतिवेशात साक्षात प्रकट झाले होते. ते तेज पाहून नारायणदास चमकला. स्वामी नारायणदासाला म्हणाले, अरे, त्या तीर्थयात्रा करणाऱ्या सच्छील ब्राह्मणाजवळ आमच्या अवतारी अस्तित्वाची चेष्टा केलीस काय? स्वामींनी कसे ओळखले ह्याचे नारायणदासाला आश्चर्य वाटले. तेव्हा नारायणदासाने स्वामींचे चरण घट्ट पकडले, क्षमा मागितली. म्हणाला, स्वामी, झाल्या अपराधाबद्दल मला क्षमा करा. अशी चूक पुन्हा होणार नाही. परंतु माझ्या बायकोला प्रसूती वेदनांपासून वाचवा, तिची सुटका करा. मी काय उपाय करू तेवढे कृपा करून सांगा. स्वामी म्हणाले, अक्कलकोटला जाऊन रुद्राभिषेक कर आणि हजार ब्राह्मणांना भोजन घाल. एवढे म्हणून स्वामी अदृश्य झाले. सायंकाळी नारायणदासाची पत्नी प्रसूत झाली. तिला मुलगा झाला. मुलगा पाच सहा महिन्यांचा झाला तेव्हा बायको नारायणदासाला म्हणाली, नवस फेडायचा आहे ना? बायकोचे हे प्रेमभारले बोलणे त्याला कळले नाही. तो एकदम संतापला. वेड्यासारखे करू लागला. नवस फेडायचे खरे तर तो विसरला होता. आठवण करून दिल्यावर लगेच तयारीला लागायचे सोडून तो वेडेवाकडे बोलू लागला. स्वामींविषयी पुन्हा निंदाव्यंजक बोलू लागला. तेव्हा त्याच्या बायकोने आणि आईने त्याला धरून अक्कलकोटला आणले. स्वामी नारायणदासला पाहताक्षणी गरजले, काय रे, माजलास काय? कृतघ्नपणाने प्रायश्चित्त हवे का? स्वामी एवढे बोलले आणि उठून गेले. तो अपशकून होता. त्या क्षणी नारायणदास आजारी पडला. चार पाच महिने झाले. त्याच्या चूक लक्षात आली. सर्वजण मग स्वामींची सेवा करू लागले. स्वामी दयाघन होते. त्यांनी फक्त आपली लीला दाखवली होती. चार पाच महिन्यानंतर नारायणदास बरा झाला. त्याने रुद्राभिषेक केला. हजार ब्राह्मणांना जेवू घातले. स्वामींची करुणा भाकली आणि तो पुन्हा बीडला परतला. परतताना तो पूर्ण स्वामीमय झाला होता. इतका की निघताना स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले.